तर फायनल मित्रांनो, आपण शर्यत पाहण्यासाठी जात आहोत. आपल्या गावामध्ये आहेत आज नांगरणी स्पर्धा. तर इथूनच पाहू शकता गाड्या लागलेल्या आहेत. ही आहे गुरुवाडी. तर चला जाऊया पुढे पाहूया. फायनली आपण एस टीमध्ये आलो आहोत आणि इकडे पिकअप गाड्या पुन्हा एकदा पाहायला मिळत आहेत. या साईडला डाव्या साईडला देखील तिकडे बैल वगैरे बांधलेले पाहायला मिळतात. तर चला आजचा माहोल पाहूया. या ठिकाणी चाकरमान्याचं आगमन झालं आहे. रोशन भाईजे, अक्षय जुबळे तुम्हाला बोलवत आहे, तिकडे जा. प्रणव इकडे पाहायला मिळतोय, इकडे सूरज आहे, इकडे मेन मेन इकडे पाहायला मिळतोय
यांचा का आमचा मेन मियान
महेंद्र भाई यांचे
जॅकी.
भाई मियान भाई
चिरंजीव.
इकडे जस्ट बैल आले आहेत मैदान दाखवून इथे पाहायला मिळत आहेत. पाहू शकता एक एक नामांकित बैल इथे पाहायला मिळतो. उजव्या साईडला मैदान आहे आणि इकडे खूप सारे दुकान आहेत आणि इकडे सागामध्ये बैल आहेत, ते जरा पाहूया. इकडे सागवान आहे, तिकडे बैल बांधलेले आहेत. तर चला पाहूया. या ठिकाणी घाटी बैल इथे पाहायला मिळत आहेत आणि इकडे गावठी सुद्धा आहेत. चला पाहूया. या ठिकाणी प्रसाद गुरव, अथर्व गडशी.
नमस्कार.
या ठिकाणी बैल पाहू शकता, गावठी बैलाचं आगमन झालेलं आहे. या ठिकाणी बोली आहे. आपली आपली जोडी कुठे आहे?
ठीक आहे.
हा, हे बघा आमच्या गावचा सुंदर बैल आणि इकडे बैल पाहायला मिळत आहे.
मोठा सुंदर, मोठा सुंदर.
छोटा सुंदर इकडे आहे रॉकेट, नारायण बोले यांचा रॉकेट इथे पाहायला मिळतोय. या ठिकाणी आमचे गावचे मंडळी आहेत. चला पाहूया पुढे. इकडे सुद्धा पाखरं पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी पोपटराव, पोपटरावचं आगमन झालंय. बैल मालक श्रेयस गडशी इकडे बघा. हे बैल मालक इकडे जरा बघा, बैल मालक यांचं आगमन झालंय पोपटरावला घेऊन. तिकडे महेश गडशी यांचा वादळ पाहायला मिळतोय, पाहू शकता. या ठिकाणी बैलप्रेमी पाहायला मिळत आहे. तिकडे
शो गेम साठी आणलेली आहे.
इकडे महेश गडशी यांचा पाहू शकता घरचा बैल पाहायला मिळतोय माऊली. पाहूया या मैदानामध्ये काय थरार पाहायला मिळतो. आणि त्या साईडला आहे वादळ आणि इकडे आहे पोपटराव देखील आपल्याला पाहायला मिळत आहे, पाहू शकता. आणि या साईडला अनेक बैल आहेत, त्याला जाऊ पाहूया. पाहू शकता पूर्ण सागवान या ठिकाणी बैलांनी भरलेलं पाहायला मिळत आहे, पाहू शकता. वर्षातून एकदाच असा सीन पाहायला मिळतो आपल्या गावामध्ये. चारी बाजून सागवानची झाडं आहेत आणि इकडे बैल पाहायला मिळतात. तर या वर्षीचं दोन हजार पंचवीसचं नांगरणी स्पर्धेचं मैदान आहे आमच्या गावचं. इथे बैलांना मैदान दाखवणे काम सुरू आहे, पाहू शकता. मैदान कसं दाखवलं जातं इथे पाहायला मिळत आहे. तर आता काही क्षणात आपल्याला पाहायला मिळणार आहेत या गावातील नांगरणी स्पर्धा. चला पाहूया. पाहू शकता मैदान कशा प्रकारे आहे.
इकडे गरमागरम वडापाव पाहू शकता.
सीताराम आलिम शिंदे आंबेरी. हा,
या ठिकाणी
त्यानंतर सिद्धेश्वर वरदान बादल ग्रुप. हा, सोन्यानी मुन्ना.
आमच्या गावची सहाण आहे, तिकडे सुद्धा काही बैल आहेत, तर चला पाहूया. इकडे आमच्या गावचा शिमगोत्सव होतो ती जागा आहे इथे. इथे सुद्धा बैल बांधलेले आहेत, पाहायला मिळत आहेत, पाहू शकता या ठिकाणी.
फक्त जोडी मालकांना दोनच पुकार दिले जातील. उदंड असा प्रतिसाद या स्पर्धेला मिळतोय.
या ठिकाणी आपल्या या ठिकाणी आलेला आहे. तर मी आमच्या मंडळाचे अध्यक्ष सुरेशजी गडसी यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा या ठिकाणी यथोचित असा सन्मान करायचा आहे.
ऋतिक रुपेश जुळे ambav.
जॉकी तयार का?
चला, सुंदर आणि
अरे चला येऊ द्या.
आंबवच्या मैदानावर गेले अनेक दिवस सराव करणारा, कसरत करणारा, कसब दाखवणारा हा जॅकी. वा वा, काय करायला चाललंय. पहिली जोडी सुसाट जाताना आपण पाहतोय. सुंदर.
एकोणीस बासष्ट.
एकोणीस बासष्ट या ठिकाणी जोडी येते विराज जुळे ambav.
जॉकी तयार का?
सोन्यानी चतुर.
अरे वा वा, चल चल.
मस्त स्पीड घेतलाय.
अरे वा,
जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. कडे कडे नको, घे रॅलिंगला घासून. टायमिंग करी करा, कमी करायचं असेल तर रॅलिंगला घासून आला पाहिजे.
येऊ दे येऊ दे.
मस्त आहे, नवीन जोडी आहे पण चांगला पळवण्याचा प्रयत्न आहे.
अरे वा वा, अरे बात करू नको.
शंकर, शंकर सुद्धा देखील कसा पळतोय बघा. या बैलाची तयारी बघा, त्या बैलाचा पहिल्यांदा रंग कसा बघा आणि त्याही पेक्षा महत्वाचा मुन्ना गुराची पावलं बघा. हा हा हा, चल वाढव वाढव वाढव, मुन्ना अंतिम टप्प्यात आहे. नादच करायचं नाही, काय जोडी पळाली जबरदस्त.
अठरा झिरो सहा, अठरा सहा.
जाऊ दे जाऊ दे शैलू, जाऊ दे पुढं. जबरदस्त जोडी पळवतोय, नौका जातीय, पण निश्चितच चांगली जोडी पळवण्याची कला हस्तगत करतोय. पहिला पल्ला यशस्वी पार केला, अंतिम टप्प्याकडे. काय जोडी पळाली बघा, नवोदित शैलूला कमाल केली.
अठरा पंच्याऐंशी.
अठरा पंच्याऐंशी जबरदस्त जोडी पळवली. जबरदस्त शिस्तीची बैल आहे. काय घडतं बघूया. जाकी पण नौका या ठिकाणी जाकीचं कसं पडायला लागणार आहे. सुंदर जोडी पळवतोय, सुंदर जोडी पळवतोय, अप्रतिम जोडी पळवतोय. वा वा वा, अंतिम टप्प्याकडे बाबा पडला, पण निश्चितच चांगली जोडी पळवली होती. पण बैलांचं कौतुक आहे, बैलांसाठी एकदा टाळ्या होऊ द्या मित्रांनो. काय जबरदस्त जोडी होती मित्रांनो, जर पडला नसता तर इतिहास रचला असता.
एकवीस ब्याऐंशी.
ए दादा उच एकवीस ब्याऐंशी.
एकवीस ब्याऐंशी.
हा धोंडा दादा भाईजेंचा साज पळायला येतो मित्रांनो. अप्रतिम कित्येक मैदानावर आपण ही जोडी पळताना पाहिले आहे. ambav म्हटल्यानंतर धोंड्या दादा भाईजेंचा नामोल्लेख होतो मित्रांनो. तीन जोडी येते. हा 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 काय सलामी दिले मित्रांनो. जाऊ दे जाऊ दे पुढे जाऊ दे पुढे जाऊ दे.
चाल चाल वाढव वाढव.
नौका अप्रतिम धावणारी जोडी होती. काय स्पीड लागला होता मित्रांनो. कित्येक मैदानावर या जोडीने गुलाल घेतलाय, पण सुट्टी जराशी चुकीची झाली मित्रांनो. सुटताना थोडासा विलंब झाला, पण अप्रतिम पळाली.
एकवीस पॉईंट पस्तीस.
संतोष मांडवकरांना पाठवा जरा. ए हरण्या, नंबरातली जोडी आहे, गुलालातली जोडी आहे. आणि देवा गुरव म्हटल्यानंतर स्पीडचा मास्टर त्याला संबोधलं जातं. चल, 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 चल. काय हरण्या पडतोय, लांडग्यांचा हरण्या. हा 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 राजाच्या समेत पडताना
सतरा पॉईंट चौसष्ट.
सतरा चौसष्ट. रॉकेट जाऊ दे. वा वा, रॉकेट चाललं बघा. या ठिकाणी मोठ्या सुंदरला घेऊन काय रॉकेट निघाला बघा. चा, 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 रुपया वाढव, रुपया वाढव, रुपया वाढव, रुपये ज्यादा स्पीड वाढा. काय पळतंय बघा रॉकेट. मोठ्या शंभूला घेऊन, मोठ्या सुंदरला घेऊन
अठरा त्रेचाळीस.
जबरदस्त जोडी रामदास दादा या ठिकाणी घनश्याम आपण पाहतोय. रॉकेट काय बघा, रॉकीचा वेग लागलाय. त्याहीपेक्षा शंभू जबरदस्त पळतोय. चल, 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 रामदास दादा पडायचं नाही. वेग वाढव, वेग वाढव, वेग वाढव. शंभू कसा पळतोय बघा. रामदास दादाचं सुद्धा कौतुक आहे मित्रांनो. बरेच दिवसानंतर लुमणीवरती.
वीस ब्याण्णव.
ए पाखऱ्या, शिवा पळतोय मला वाटतं या ठिकाणी. बाळूशेठ सुट्टीसाठी आले होते. शिवा कसा धावतोय बघा, पाखरेला घे. जबरदस्त जोडी पळतीये.
चल चल, एक वाढव.
बाहेरच्या बाजूला शिवा पण तेवढाच जबरदस्त पळतोय.
अरे आला आला आला.
रामुदा वाढव वाढव वाढव, पाखऱ्याला वाढव. जबरदस्त जोडी आली बघा.
अठरा एकवीस,
अठरा एकवीस.
एकवीस.
सहाव्या क्रमांकाचं बक्षीस देवजी बायजे ambav. आंबववाल्याने आज सगळ्यांची मनं जिंकली. एकापेक्षा एक तर राट जोड्या धावल्या, जबरदस्त जोड्या धावल्या. आणि यामध्ये देवजी भाईजे घाटी गटातलं सहाव्या क्रमांकाचं बक्षीस सूरज उर्फ बाळा भाईजे यांना हे बक्षीस देण्यासाठी विनंती करतो. त्याचप्रमाणे घाटी गटातलं पाचव्या क्रमांकाची विजेती जोडी आहे संदीप उर्फ नारायण बाळू सुतार ambav. पीठावरून विनंती करतो आयोजकांच्या वतीने आदरणीय दीपक जोडीला हे बक्षीस आपल्या शुभ हस्ते सुपूर्द करावं.